विचार करा, तुमच्या पत्नीने कोट्यावधींची जमीन विकली आणि त्याचा इन्कम टॅक्स तुम्हाला भरावा लागला तर?
धक्का बसला ना?
हो, नक्कीच.
पण हे खरं घडलंय. आज आपण अशाच एका खऱ्या प्रकरणाची म्हणजे सखोल चर्चा करणार आहोत, जिथे पत्नीने विकलेल्या जमिनीवर पतीला कर भरावा लागला.
बरोबर. या प्रकरणात नेमकं काय घडलं? पतीकडून पत्नीला भेट म्हणून मिळालेल्या जमिनीच्या विक्रीमागे काय काय कायदेशीर कंगोरे आहेत? आयकर कायद्याचं कलम 64(1)(4) नक्की काय सांगतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालमत्ता हस्तांतरित करताना, विशेषतः जोडीदाराला देताना काय काळजी घ्यायला हवी? चला समजून घेऊया. आणि हो, अशीच डोळे उघडणारी आणि कायद्याची किचकट वाटणारी माहिती अगदी सोप्या मराठीत समजून घेण्यासाठी आपला महसूल शाही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी.
आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही, फक्त तुमच्या ज्ञानात भर पडावी हाच उद्देश. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात केवळ कायद्याची माहिती नाही, तर प्रत्यक्ष व्यवहारात उपयोगी पडेल अशी एक महत्त्वाची स्टेप बाय स्टेप यादीसुद्धा आहे. आमच्या गावातल्या रखमाबाई आठवतात का?
हो.
नवऱ्याने हौसेने गावाजवळची चांगली जागा तिच्या नावावर केली होती. म्हणे माझ्या बायकोच्या नावे पण काहीतरी असावं.
हां, असंच होतं अनेकदा.
पुढे काही वर्षांनी मुलांच्या शिक्षणासाठी ती जागा विकली, पण नंतर कळलं की भलताच टॅक्सचा घोळ झालाय.
अरे रे!
आज आपण अशाच एका मोठ्या कोट्यवधींच्या प्रकरणावर बोलणार आहोत. ऐकून थक्क व्हाल. चला तर मग सुरू करूया. तर आपण ऐकलं की एका बाईने तब्बल 17 कोटी रुपयानं जमीन विकली आणि गंमत म्हणजे तिला काहीच टॅक्स भरावा लागला नाही, उलट तिच्या नवऱ्याला भरावा लागला. हे खरं आहे का?
होय, हे अगदी खरं आहे.
हे कसं काय शक्य झालं?
हे काल्पनिक प्रकरण नाही, तर बंगळुरूच्या आयकर अपीलीय न्यायाधिकरणाने म्हणजे ITATने नुकताच असा निर्णय दिलेला आहे. माझ्या अनुभवातून सांगतो, अशी प्रकरणं आपल्याला कायद्याची क्लिष्टता आणि मालमत्ता व्यवहार करताना किती बारकाईने नियोजन करण्याची गरज आहे हे शिकवतात. अनेकदा लोकांना वाटतं की एकदा कागदोपत्री व्यवहार झाला, नाम बदललं की आपली जबाबदारी संपली, पण आयकर कायद्याचे नियम थोडे वेगळे असू शकतात.
जबरदस्त. म्हणजे हे प्रकरण दिसते तितके सरळ नाही. मग नेमकं काय आहे हे प्रकरण? जमीन मुळात कोणाची होती, कोणी कोणाला दिली आणि विकली कोणी? जरा सविस्तर सांगा ना.
हो, सांगतो. हे प्रकरण असं आहे, एका व्यक्तीला, समजा आपण त्यांना पती म्हणूया.
ठीक आहे.
त्यांच्या कुटुंबातील मालमत्ता वाटणीमध्ये 26 मे 1995 रोजी एक जमीन मिळाली होती. सुरुवातीला ही जमीन शेतजमीन म्हणूनच नोंदणीकृत होती.
अच्छा, शेतजमीन होती.
हो. पुढे 4 मे 2009 रोजी या पतीने ती जमीन आपल्या पत्नीला भेट म्हणून दिली, म्हणजे गिफ्ट केली.
आणि त्यासाठी रीतसर गिफ्ट डीड म्हणजे बक्षीसपत्र सुद्धा नोंदवलं.
ओके, गिफ्ट डीड पण केलं.
हो. आता गंमत बघा, काही वर्षांनी जेव्हा पत्नीने ही जमीन विकायला काढली, तेव्हा जो खरेदीदार होता त्याने एक अट घातली.
अट घातली? काय अट?
त्याने सांगितलं की कर्नाटक जमीन सुधारणा कायद्यानुसार ही जमीन विकण्यापूर्वी तिचं रूपांतर बिगर शेती म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल जमिनीत करावं लागेल.
अरे बापरे.
त्यानुसार मालकांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जमिनीचं रूपांतर बिगर शेतीमध्ये केलं आणि मग ही जमीन सुमारे 17 कोटी 26 लाख रुपयांना विकण्यात आली.
17 कोटी?
हो. या विक्रीमध्ये पत्नीचा हिस्सा जवळपास 48.43% म्हणजे सुमारे 8 कोटी 38 लाख रुपये इतका होता. तिने तिचा आयकर रिटर्न म्हणजे ITR भरताना ही रक्कम शेत जमिनीच्या विक्रीतून मिळालेलं उत्पन्न म्हणून दाखवलं होतं.
अच्छा, तिने शेतजमीन म्हणूनच दाखवलं.
हो. इथे एक क्विक फॅक्ट सांगतो. आयकर विभागाच्या तपासणीत असं लक्षात आलं की त्या जमिनीच्या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्काची गणना 18 कोटी 41 लाखांच्या बाजारमूल्यावर म्हणजे फेअर मार्केट व्हॅल्यूवर झाली होती. पण प्रत्यक्ष विक्रीची रक्कम 17 कोटी 26 लाख दाखवली गेली. हा फरक सुद्धा नोंद घेण्यासारखा होता, कारण बाजार मूल्य आणि विक्री किंमत यात फरक का, हा प्रश्न उभा राहतो.
अरे बापरे, म्हणजे गोष्टी बऱ्याच गुंतागुंतीच्या होत्या. आधी शेतजमीन, मग गिफ्ट, मग बिगर शेतीत रूपांतर आणि मग विक्री.
बरोबर.
यातला कुठला टप्पा महत्वाचा ठरला? पण माझा मूळ प्रश्न अजून तसाच आहे. जमीन पत्नीच्या नावावर विकली तिने, मग पतीवर कराची जबाबदारी का आली? कायद्यात अशी काही विचित्र तरतूद आहे का?
तुमचा प्रश्न अगदी कळीचा आहे आणि इथेच येतो आयकर कायदा 1961चा खरा ट्विस्ट, म्हणजे कलम 64(1)(iv).
कलम 64(1)(iv).
हो. हे कलम थोडं किचकट वाटेल, पण समजून घेणं महत्वाचं आहे. हे कलम असं सांगतं की जर एखाद्या व्यक्तीने म्हणजे इथे पतीने आपल्या जोडीदाराला म्हणजे इथे पत्नीला कोणतीही मालमत्ता पुरेसा मोबदला, ज्याला ॲडेक्वेट कन्सिडरेशन म्हणतात, हो, तो न घेता हस्तांतरित केली असेल, तर त्या मालमत्तेतून भविष्यात मिळणारं उत्पन्न म्हणजे इन्कम, जसं की या प्रकरणात विक्रीतून झालेला भांडवली नफा म्हणजे कॅपिटल गेन्स, हे हस्तांतरण करणाऱ्या व्यक्तीच्या म्हणजे पतीच्या एकूण उत्पन्नात मिळवलं जाईल.
पुरेसा मोबदला. म्हणजे क्लब केलं जाईल.
अगदी बरोबर. क्लब केलं जाईल आणि त्यावर कर भरण्याची जबाबदारी सुद्धा पतीचीच असेल. यालाच कायद्याच्या भाषेत क्लबिंग ऑफ इन्कम म्हणजे क्लबिंग ऑफ इन्कम म्हणतात.
अच्छा, क्लबिंग ऑफ इन्कम.
ही तरतूद करण्यामागचा उद्देश हा आहे की लोकांनी केवळ कर वाचवण्यासाठी मालमत्ता नावापुरती जोडीदाराच्या किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर करू नये.
बंगळुरू ITATने याच कलमाचा आधार घेऊन हा निकाल दिला.
बापरे!
त्यामुळे जरी पत्नीने जमीन विकली असली तरी कायद्यानुसार कराची जबाबदारी पतीवर आली. हे झालं इन्साइट #1. उत्पन्न मिळवून देणारी मालमत्ता जर तुम्ही जोडीदाराला पुरेशा मोबदल्याशिवाय गिफ्ट केली, तर त्यातून होणाऱ्या कमाईवरचा कर तुम्हालाच भरावा लागू शकतो.
अरे देवा, म्हणजे प्रेमाने हौसेने बायकोला दिलेली भेट पण अशी अंगाशी येऊ शकते?
येऊ शकते.
हां, तर आईजीच्या जीवावर बाईजी उदार, नाही नवऱ्याच्या जीवावर बायको करमुक्त असा प्रकार झाला की.
लोकांचा हमखास गैरसमज होणार की गिफ्ट दिलं, बक्षीसपत्र केलं की झालं, आपली जबाबदारी संपली. हा मोठा गैरसमज आहे, नाही का?
<laughs> अगदी बरोबर बोललात. हा खरंच एक मोठा गैरसमज आहे आणि तो दूर करायला हवा. माझ्या अनुभवातून सांगतो, अनेक जण असंच मानतात.
हो ना.
पण इथे एक महत्वाची गोष्ट स्पष्ट करतो. सगळ्याच भेटवस्तूंवर हा नियम लागू होत नाही.
अच्छा.
मग कशावर होतो?
हा नियम प्रामुख्याने तेव्हा लागू होतो जेव्हा तुम्ही एखादी उत्पन्न मिळवून देणारी मालमत्ता, म्हणजे इन्कम जनरेटिंग ॲसेट, जसं की घर, जमीन, दुकान, शेअर्स, म्युच्युअल फंड्स, बँकेतील डिपॉझिट्स, तुमच्या जोडीदाराला पुरेशा मोबदल्याशिवाय हस्तांतरित करता. म्हणजे जर तुम्ही पत्नीला वाढदिवसाला एखादी महागडी साडी किंवा समजा सोन्याचा दागिना दिला, तर त्यातून थेट काही उत्पन्न मिळत नाही.
हो.
त्यामुळे त्यावर हा क्लबिंगचा नियम सहसा लागू होत नाही. पण जर तुम्ही एखादं घर पत्नीच्या नावावर केलं आणि ते भाड्याने दिलं, तर त्यातून मिळणारा भाडं किंवा ते घर काही वर्षांनी विकल्यावर होणारा नफा हा तुमच्या उत्पन्नात क्लब केला जाऊ शकतो आणि कर तुम्हाला भरावा लागू शकतो. कायद्याचा उद्देश फक्त नावे बदलून कर वाचवण्याच्या प्रवृत्तीला आळा घालणे हा आहे.
अच्छा.
त्यामुळे नुसतं गिफ्ट डीड केलं म्हणजे करातून सुटका मिळाली असं नाही. कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करण्यापूर्वी, विशेषतः जी उत्पन्न देऊ शकते, विचार करणं गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे मालमत्तेचा प्रकार महत्वाचा आहे. तुम्ही मगाशी पुरेसा मोबदला म्हणजे ॲडिक्वेट कन्सिडरेशन हा शब्द वापरला.
हो.
या प्रकरणात तर रीतसर गिफ्ट डीड केलं होतं, बक्षीसपत्र होतं, मग तो कायद्याच्या दृष्टीने मोबदला नाही का मानला जात? नक्की काय अर्थ आहे याचा?
छान प्रश्न आहे, कारण इथेच कायद्याचा नेमका अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे. गिफ्ट डीड किंवा बक्षीसपत्र हे कायदेशीररित्या मालमत्तेची मालकी हस्तांतरित करतं, यात काहीच शंका नाही. पत्नी त्या जमिनीची कायदेशीर मालक झाली होती.
बरोबर.
पण आयकर कायद्याच्या कलम 64(1)(1च्या दृष्टिकोनातून पुरेसा मोबदला याचा अर्थ आहे आर्थिक मोबदला, म्हणजे फायनान्शियल कन्सिडरेशन.
आर्थिक मोबदला.
हो. कायदा हे पाहतो की व्यवहार करताना मालमत्तेच्या योग्य बाजार मूल्याएवढी, म्हणजे फेअर मार्केट व्हॅल्यू एवढी किंवा त्याच्या जवळपासची रक्कम मिळाली आहे का. भेटवस्तू म्हणजे गिफ्ट ही प्रेम, आपुलकी किंवा स्नेहापोटी दिलेली असते. त्यात पैशांची देवाणघेवाण नसते. म्हणूनच कायद्याच्या या कलमासाठी गिफ्ट डीड हे पुरेसा आर्थिक मोबदला मानलं जात नाही.
अच्छा, म्हणजे पैशांचा व्यवहार नाही म्हणून.
अगदी. त्यामुळे जरी पत्नी कायदेशीर मालक झाली तरी मालमत्ता मुळात पतीने पुरेशा मोबदल्याशिवाय दिली असल्यामुळे त्यातून झालेल्या उत्पन्नावर कर भरण्याची जबाबदारी पतीवरच आली. हे झालं इन्साइट #2. मालमत्तेची कायदेशीर मालकी जरी गिफ्ट डीडने बदलली तरी जर पुरेसा आर्थिक मोबदला नसेल तर कराची जबाबदारी मूळ मालकावरच राहू शकते. हा बारकावा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे बरं का.
आता अगदी स्पष्ट झालं. म्हणजे कायदेशीर मालकी आणि कराची जबाबदारी या दोन वेगळ्या गोष्टी असू शकतात.
बरोबर.
पण मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. समजा त्या बाईने ती जमीन शेतजमीन म्हणूनच विकली असती, म्हणजे खरेदीदाराच्या सांगण्यावरून तिला बिगर शेतीमध्ये रूपांतरित केलं नसतं, तर काय झालं असतं? कराच्या बाबतीत काही फरक पडला असता का?
नक्कीच फरक पडला असता आणि तो खूप मोठा फरक असता.
हो का? कसा?
सुरुवातीला ती जमीन शेतजमीनच होती हे आपण पाहिलं. पत्नीने तिच्या ITR मध्ये सुद्धा तसंच दाखवलं होतं. पण विक्री होण्यापूर्वी ती बिगरशेती जमिनीत रूपांतरित करण्यात आली. आयकर कायद्यानुसार ग्रामीण भागातील शेतजमिनीच्या विक्रीवर मिळणारा भांडवली नफा अनेक अटींच्या अधीन राहून करमुक्त असतो. अर्थात ती जमीन शहराच्या किंवा नगरपालिकेच्या किती अंतरावर आहे वगैरे नियम आहेत.
अच्छा, म्हणजे काही अटी आहेत.
हो, पण इथे विक्री झाली ती बिगरशेती जमिनीची आणि बिगरशेती जमिनीच्या विक्रीतून होणारा नफा हा भांडवली नफा म्हणजे कॅपिटल गेन्स मानला जातो आणि तो पूर्णपणे करपात्र असतो.
अरे देवा.
त्यामुळे जमिनीचा प्रकार विक्रीच्या वेळी काय होता हे या प्रकरणात कराच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरलं. इन्साइट 3, जमिनीचा प्रकार शेती, बिगर शेती विक्रीच्या वेळी काय आहे यावर कराचं गणित पूर्णपणे अवलंबून असतं. मागच्या एका व्हिडिओवर जळगावचे आपले एक दर्शक सुरेश पाटील यांनी विचारलं होतं की आमच्या गावची हद्द नुकतेच नगरपालिकेत समाविष्ट झाली आहे, तर माझ्या शेतजमिनीच्या विक्रीवर आता कर लागेल का?
तर त्याचं उत्तर आहे हो, शक्यता आहे.
अच्छा.
जर ती जमीन आता कायद्यानुसार शहरी हद्दीत येत असेल आणि तिची विक्री केली तर मिळणारा नफा हा भांडवली नफा मानला जाऊन त्यावर कर लागू होऊ शकतो. त्यामुळे जमिनीचा प्रकार आणि तिचं लोकेशन या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. खरंच की, म्हणजे जमिनीचा प्रकार बदलला की कराचं गणितच बदलून जातं, हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या दर्शकांपैकी कोणाला असा अनुभव आलाय का, जिथे जमिनीच्या प्रकारामुळे शेती बिगर शेती किंवा हद्द बदलल्यामुळे कराचा प्रश्न निर्माण झाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मग या सगळ्या प्रकरणातून आणि आपल्या चर्चेतून सामान्य माणसाने काय धडा घ्यावा? आपली मालमत्ता विशेषतः जोडीदाराला देताना किंवा त्यांच्या नावावर व्यवहार करताना नक्की काय काळजी घ्यावी? जरा स्टेप बाय स्टेप सांगाल का? लोकांना याचा खूप उपयोग होईल.
हो, नक्कीच. कारण म्हणतात ना, वेळेवर घेतलेली काळजी पुढचा अनर्थ टाळे.
बरोबर.
मालमत्तेचे व्यवहार करताना विशेषतः कुटुंबात ही काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. स्टेप बाय स्टेप बघूया काय करायला हवं.
सांगा.
1. ओळखा, आयडेंटिफाय. तुम्ही मालमत्ता का आणि कोणाला हस्तांतरित करत आहात. तुमचा उद्देश स्पष्ट ठेवा.
ती भेट आहे, विक्री आहे, वारसा हक्काने देत आहात की अजून काही? उद्देशानुसार कागदपत्र आणि कायदेशीर प्रक्रिया बदलतात.
पहिला मुद्दा, उद्देश स्पष्ट हवा.
2. समजा, अंडरस्टँड. आयकर कायद्यातील कलम 64 सारखे उत्पन्नाच्या क्लबिंगचे, म्हणजे क्लबिंग ऑफ इन्कमचे नियम समजून घ्या. खास करून जेव्हा व्यवहार जोडीदारांसोबत, मुलांसोबत किंवा सुनेसोबत होत असेल, तेव्हा हे नियम लागू होण्याची शक्यता असते. माहिती नसल्यास अनपेक्षित कर भरावा लागू शकतो.
ठीक आहे, नियम समजून घेणे.
3. विचारा. कोणताही मोठा मालमत्तेचा व्यवहार करण्यापूर्वी, जसं की जमीन, घर किंवा मोठी रक्कम हस्तांतरित करण्यापूर्वी, अनुभवी कर सल्लागार म्हणजे टॅक्स कन्सल्टंट किंवा चांगल्या वकिलाचा सल्ला घ्या.
सल्ला घेणे महत्वाचं.
हो, ते तुम्हाला व्यवहाराचे कायदेशीर आणि करविषयक परिणाम समजावून सांगू शकतील. अनेकदा छोटासा सल्ला भविष्यातला मोठा आर्थिक भुर्दंड वाचवतो.
नक्कीच.
4. नोंदवा, डॉक्युमेंट करा. प्रत्येक व्यवहार योग्य कायदेशीर दस्तऐवजाने म्हणजे लीगल डॉक्युमेंटने करा, जसं की गिफ्ट डीड, विक्री करार म्हणजे सेल डीड, हक्क सोडपत्र म्हणजे रिलीज डीड इत्यादी. पण हे लक्षात ठेवा की कायदेशीर मालकी बदलली तरी कराची जबाबदारी कलम 64 नुसार वेगळी असू शकते.
म्हणजे नोंदणी महत्वाची, पण कराचा विचार वेगळा.
अगदी. आणि 5. मोबदला, कन्सिडरेशन. जर तुम्ही मालमत्ता पुरेशा मोबदल्याशिवाय हस्तांतरित करत असाल, विशेषतः उत्पन्न देणारी मालमत्ता, तर त्यातून भविष्यात मिळणाऱ्या उत्पन्नावरील कराची जबाबदारी कोणाची असेल याचा आधीच विचार करा आणि त्यानुसार पैशाचं नियोजन म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग करा.
वाह, भारी माहिती दिलीत. हे 5 स्टेप्स लक्षात ठेवले तर मालमत्तेच्या व्यवहारात होणारे घोळ नक्कीच टाळता येतील.
हो, नक्कीच.
पण कधीकधी लोकांना वाटतं की हे कायदे फक्त त्रास देण्यासाठीच आहेत. असा एखादा सकारात्मक अनुभव सांगू शकाल का, जिथे लोकांनी योग्य नियोजन करून किंवा वेळेवर सल्ला घेऊन असा टॅक्सचा घोळ टाळला किंवा कायद्याचा फायदा मिळवला? म्हणजे लोकांना कळेल की वेळेवर सल्ला घेतला तर फायदा होतो.
हो, नक्कीच. असे अनेक सकारात्मक अनुभव आहेत. माझ्या अनुभवातूनच एक ताजं उदाहरण सांगतो.
सांगा ना.
एका गृहस्थांना त्यांच्या मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठी पैशांची निकड होती. त्यांच्या पत्नीच्या नावावर एक फ्लॅट होता, जो त्यांनीच काही वर्षांपूर्वी पत्नीला गिफ्ट केला होता.
अच्छा, असंच प्रकरण होतं.
हो. सुरुवातीला त्यांनी तो फ्लॅट विकायचा विचार केला, पण कोणीतरी त्यांना या कलम 64 बद्दल आणि क्लबिंगच्या नियमाबद्दल सावध केलं. ते माझ्याकडे सल्ल्यासाठी आले. आम्ही कागदपत्र तपासले आणि त्यांना कल्पना दिली की जर फ्लॅट विकला तर जो काही भांडवली नफा होईल त्यावर कर भरण्याची जबाबदारी तुमच्यावर म्हणजे पतीवर येऊ शकते, कारण फ्लॅट तुम्हीच पत्नीला पुरेशा मोबदल्याशिवाय गिफ्ट केला होता.
अरे देवा.
मग आम्ही दुसरा मार्ग विचारला. त्यांनी तो फ्लॅट विकण्याऐवजी त्यावर मालमत्तेवर कर्ज म्हणजे लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी घेतलं.
अच्छा, विकला नाही तर कर्ज घेतलं.
हो, त्यामुळे मुलाच्या शिक्षणासाठी लागणारी रक्कम उभी राहिली आणि तात्काळ मोठा भांडवली नफा कर भरण्याची वेळही टळली. पुढे जाऊन ते नियोजनपूर्वक कर्जाची परतफेड करू शकतील.
काही वेळा जर व्यवहार कुटुंबातच करायचा असेल आणि क्लबिंग टाळायचं असेल, तर मालमत्तेच्या बाजारमूल्याएवढा योग्य मोबदला घेऊन रीतसर विक्री करार म्हणजे सेल अग्रीमेंट करणं हा सुद्धा एक कायदेशीर मार्ग असू शकतो. सांगायचा मुद्दा हा की योग्य वेळी सल्ला घेतला आणि कायद्याच्या तरतुदी समजून घेतल्या तर अनपेक्षित आर्थिक भुर्दंड टाळता येतो आणि कायदेशीर मार्गानेही मार्ग काढता येतो. याउलट बंगळुरूच्या प्रकरणात कदाचित वेळेवर सल्ला घेतला गेला नसावा किंवा परिणामांचा पुरेसा विचार केला गेला नसावा.
हे ऐकून खरंच खूप छान वाटलं की योग्य नियोजनाने आणि माहितीने मोठा त्रास वाचवता येतो. ही माहिती नक्कीच आपल्या सगळ्या दर्शकांसाठी खूप उपयुक्त ठरेल. तर आज आपण काय काय पाहिलं? एका खऱ्या प्रकरणात कसं पत्नीने विकलेल्या जमिनीवर पतीला कर भरावा लागला. यामागचं कारण म्हणजे आयकर कायद्याचं कलम 64(1)(iv) आणि पुरेशा मोबदल्याशिवाय केलेलं हस्तांतरण. आपण हेही पाहिलं की जमिनीचा प्रकार शेती विरुद्ध बिगर शेती कराच्या दृष्टीने किती महत्त्वाचा असतो. आणि मालमत्ता हस्तांतरित करताना कोणती स्टेप बाय स्टेप काळजी घ्यायला हवी. खरंच आज खूप महत्त्वाची माहिती मिळाली.
बरोबर. कायदे कधीकधी किचकट वाटू शकतात, पण ते आपल्या संरक्षणासाठी आणि व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठीच बनवलेले असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जागरूकता आणि योग्य वेळी तज्ज्ञांचा सल्ला घेणं. मालमत्तेचे व्यवहार करताना डोळे आणि कान उघडे ठेवून विचारपूर्वक निर्णय घ्या. माहितीच तुमची खरी ताकद आहे हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तुम्हाला महसूल, मालमत्ता आणि कायद्यांबद्दल अशीच सखोल आणि सोप्या भाषेत माहिती हवी आहे का? मग आपला Mahsulshahi YouTube channel खास तुमच्यासाठी आहे. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.
हो, नक्की करा.
आणि हो, तो बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. तुम्हाला अजून कोणत्या कायदेशीर किंवा महसुली विषयांवर माहिती हवी आहे, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्ही तुमच्या प्रश्नांवर आणि सूचनांवर नक्की विचार करू.
तुमच्या सूचना महत्त्वाच्या आहेत.
आणि पुढच्या भागात आपण एका अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीचं कुटुंबात वाटप कसं करावं, त्याची कायदेशीर आणि सोपी पद्धत कोणती?
हा हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
अनेक कुटुंबांमध्ये यावरून वाद होतात, त्यामुळे तो भाग अजिबात चुकवू नका. अधिक चर्चा करण्यासाठी, तुमचे प्रश्न विचारण्यासाठी आणि आमच्याकडून नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
नक्की सामील व्हा.
हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या गावातल्या परिचितांच्या किंवा कुटुंबाच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा.
हो, शेअर करा.
कायद्याची योग्य माहिती सगळ्यांपर्यंत पोचायला हवी. तुम्ही सुद्धा कोणाच्या तरी ज्ञानात भर घालून त्यांची मदत करू शकता.
नक्कीच.
तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.